राज्यातील ग्रामसेवकांचे नेते एकनाथ ढाकणे अडतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेत. त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा माऊली सभागृहात पार पडला. अखिल भारतीय सरकारी कर्मचारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष लांबा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्याप्रसंगी महंत आदिनाथ शास्त्री महाराज, पद्मश्री पोपटराव पवार, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार मोनिका राजळे, आमदार सत्यजित तांबे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, राहुल शेळके, आदर्श सरपंच भास्करराव पेरे, शशिकांत रॉय, विश्वास काटकर, उमेशचंद्र चिलबुले, प्रशांत जामोदे आदींसह ग्रामसेवक युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एकनाथ ढाकणे यांचा सपत्नीक गौरव करण्यात आला. एकनाथ ढाकणे यांच्या जीवनचरित्रावरील ग्रामविकासाचा वारकरी या पुस्तकाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. तसेच या कार्यक्रमात इतर अकरा सेवानिवृत्त ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांचाही सेवापूर्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या मनोगतात ढाकणे यांच्या जीवनकार्याचा गौरव केला.
खरं तर एकनाथरावांनी त्यांचा कार्यकाळ संगमनेरमध्ये सुरू केला आणि बरचसं काम आमच्या अकोले तालुक्यात केलं. हे काम करत असताना त्या गावांना त्यांनी आदर्श बनवलं. आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार त्या गावाला मिळवून दिला. गणोरेसारखं गाव असेल. त्यांनी राबवलेले उपक्रम, स्वच्छता दिंडी, मला वाटतं पंढरपूरला आता दिंड्या चालल्यात आणि मागच्या वेळेला आशिषजी येरेकर साहेब आणि मी तुमच्या ग्रामसेवकांच्या दिंडीला उपस्थित होतो. प्रत्येक गावात जायचं, गाडगे महाराजांची जी ग्रामगीता आहे ती लोकांपर्यंत पोचवायची, लोकांचं प्रबोधन करायचं, असं खूप महत्वाचं काम. ह्या माणसानं एक सामान्य कुटुंबातील हा मुलगा राज्याचं नेतृत्व केलं, जिल्ह्याचं तर केलं, परंतु मला वाटतं महाराष्ट्रात एकमेव ग्रामसेवक असेल का ज्याच्या शिक्षण संस्था आहे.
तेव्हा पहिल्यांदा मला श्री ढाकणे यांच्या यांच्याशी संवाद साधण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली होती. जे ग्रामसेवकांचे जे विषय आहेत, जो पहिला विषय होता नेमका जो मेमोचा, जो बदल्यांचा विषय होता, तर ग्रामसेवकांच्या बदल्या करीत असताना काय धोरण ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीने ग्रामसेवकांना आपण मदत करू शकतो, अशा पद्धतीची प्राथमिक चर्चा करून आम्ही त्या मेमोसाठी बसलो होतो. आणि जेव्हा मेमो आमचा सक्सेसफुल झाला, ती जेव्हा बदलीची पूर्ण प्रक्रिया आहे ती यशस्वी झाली, त्यानंतर सर्वांच्या वतीने उभे राहून ढाकणे यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त केले होते, त्यांना धन्यवाद दिलं होतं. सांगायचा उद्देश एवढा आहे की अनेक आपल्याकडे कर्मचाऱ्यांमधूनही जे नेते होऊ पाहतात अशा अनेक आपल्याकडे प्रवृत्ती, अनेक व्यक्ती आपल्याकडे असतात आणि एखादं काही पद त्यांच्याकडे असेल तर ते कदाचित त्यांच्याकडून कामाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि बऱ्याचदा तसं होतंय.
चांगला असा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या दृष्टीने आहे की सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या समन्वयातून एखादी चळवळ किती चांगली होती आणि मग त्याचा निवृत्तीचा कार्यक्रम, निवृत्ती म्हणता येणार नाही पण तो उत्साह आणखी निवृत्तीच्या कार्यक्रमानंतर पुढे जबाबदारी येते सन्मानानंतर. ते एकनाथ ढाकणे साहेबांचं सुरुवात जी आहे, सुरुवातीलाच आपण पाहिलं ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातून आज त्यांनी जी भरारी मारलेली आहे, मग चन्नापूर ग्रामपंचायत हे प्रसिद्ध ग्रामपंचायत आहे. शेवगावमधून संगमनेर सलग पंधरा वर्षे चन्नापुरीचे सरपंच असताना अनेक वेळा रस्ते आमचं जाणं येणं तिथे असायचं. एक स्वच्छता अभियानामध्ये एक सुंदर आणि चांगलं काम त्यांनी केलं. म्हणूनच आज या ठिकाणी तीन आमदार महोदय या ठिकाणी आले. ज्यावेळी ग्रामसेवकाची दिंडी पंढरपूरला जात होती आणि जाण्याच्या अगोदर ते माझ्याकडे आले होते की पंढरपूरमध्ये दिंडीचं स्वागत करायचं, तुम्ही तिथे या. आता नेहमी आम्ही पंढरपूरला जात असतो, मग त्या दिवशी पंढरपुरात तो कार्यक्रम पाहिला, महाराष्ट्रातून अनेक ग्रामसेवक त्या दिंडीमध्ये आलेले होते. अर्थात नगर युनियनची जास्त संख्या होती, कारण हो जिल्हा असल्यामुळं तो सहभाग मोठा असतो. का नगर जिल्ह्याची ग्रामसेवक संघटना दोन आहेत, पण दोन्ही खूप ॲक्टिव्ह आहेत आणि म्हणून ढाकणे साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे ते ग्रामविकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे.
पोपटराव पवारसाहेब म्हणाले की तीन आमदार या कार्यक्रमाला आलेले आहेत. मी म्हणलं जर सगळ्या ग्रामसेवकांनी ठरवलं असतं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आणू शकले असते, कारण तुम्हाला नाही म्हणायची हिंमत कोणात आहे? तलाठी आणि ग्रामसेवकाला नाही म्हणायची हिंमत कोणातच नाही. आणि त्याच्यामुळं तुमची संघटना मजबूत आहे, तुमचं काम मजबूत आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण या ग्रामविकासाचं काम करताय. दोन हजार सात साली ज्यावेळेस मी आणि आमचे मित्र संदेश कारले आम्ही जेव्हा जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस खरं तर मला जिल्हा परिषदमधलं काही माहीत नव्हतं. माझं वय तेवीस होतं आणि जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस मला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करण्याचं काम ढाकणे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं आणि म्हणून मी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम करू शकलो. कोणता निधी आणायचा, कोणतं काम करायचं, पाठपुरावा कसा करायचा, प्रश्न कसे मांडायचे, याचं सगळं मार्गदर्शन हे मला ही मंडळी करत होती आणि म्हणून खऱ्या अर्थाने चांगलं काम मला करता आलं. अनेक प्रश्नांची इथं चर्चा झाली. आता सी ओ साहेब देखील इथून गेले आणि त्यांनी देखील भूमिका मांडली. वहिनी होत्याच बैठकीला, मोनिका वहिनी. मी मगाशी बैठकीत म्हणलो ना, अधिकारी फील्डवर जात नाही, त्याचा सीओ इथं बोलून गेले आता की का का जात नाही. आणि म्हणून हे वस्तुस्थिती आहे की बैठका खूप असतात. म्हणून माग एक वर्षभरापूर्वी मी मुख्य सचिवांना पत्र लिहिलं होतं की बैठकांचं एक नियोजन त्यांनी दिलं पाहिजे, की एक वार जो आहे तो बैठकांचा निश्चित केला पाहिजे, एक वार जो आहे तो व्ही सीचा निश्चित केला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की खरी बैठक आहे का खोटी बैठक हे सुद्धा आमच्या सारख्या सामान्य माणसाला कळत नाही.
ढाकणे साहेबांच्या त्यांच्या परिवाराला आमच्या राजळी परिवाराच्या वतीने आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. सेवापूर्तीचा सन्मान सोहळा जरी असला तरी गेल्या अनेक वर्ष आपल्या प्रशासकीय कार्यकाळात, नोकरीच्या कार्यकाळात जी काही माणसं त्यांनी जोडलीत त्याचाच प्रत्यय खरं तर आजच्या या कार्यक्रमातून दिसून येतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक क्षेत्रातील काम करणारे पदाधिकारी असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी, सदस्य हेही आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. वारकरी संप्रदायातील सर्व संत महंत यांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि खूप मोठा असा परिवार ढाकणे साहेबांनी गेल्या तीस चाळीस वर्षाच्या कार्यकाळात कमावलेला आहे. माणसाने संपत्ती किती कमावली यापेक्षा माणसं किती कमावली खरं तर याचं आपल्या सर्वांच्या जीवनात अतिशय महत्त्वाचं असतं. त्यांची चित्रपीठ चित्रफीत किंवा त्याचा जीवनपट आपण सर्वांनी पाहिला, अनुभवला. गेल्या अनेक वर्षापासून ते आपल्या सर्वांच्या संपर्कात आहेत. अनेकांच्या म्हणजे आमचे ग्रामसेवक संघटनेचं काम महाराष्ट्रभर त्यांनी केलं.
ढाकणे साहेबांचे एक चार पाच पैलू मी उलगडून दाखवेन की त्यांनी आपल्या ग्रामसेवकांच्या कामाचा व्याप कमी करण्यासाठी ग्रामसेवकांच्या वेतनवाढीचा विषय असेल, वेतन श्रेणी दुरुस्तीचा विषय असेल, शैक्षणिक अर्हता रिक्रुटमेंट रूल्स बदलण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींचा इतंभूत विचार केला आणि ग्रामीण भागात काम करणारा प्रत्येक संवर्ग हा ग्रामसेवकावरती जबाबदारी टाकून ग्रामीण भागातल्या ग्रामसेवकांचं जीवनमान अत्यंत उद्ध्वस्त होत चाललेलं आहे, ही व्यथा त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत व्यक्त केली आणि त्याचा पाठपुरावा केला. त्याच्यासाठी शासन स्तरावर समित्यांची निर्मिती झाली. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार राज्यामध्ये नव्हता, त्यांनी तो लागू केला. ग्रामसेवकांचं पाच वर्षाचं नियमित कालावधी होता, तो तीन वर्षावर आणला आणि तो सेवाकाळ धरण्यासाठी त्यांनी शासन निर्णय मिळवून घेतला. फिक्स टी ए बिलांचे निर्णय त्यांनी करून घेतले.
तेवढंच नव्हे तर राष्ट्रीय सणांच्या दिवशी ग्रामसेवक अतिशय व्यथित व्हायचा. जिथे राष्ट्रीय सणांच्या दिवशी चांगलं घडायचं तिथं मात्र रणयुद्ध माजायचं आणि ग्रामसेवक सतत पंधरा दिवसापासून डोक्यावर ताण घेऊन असायचं. ही अशी मोठी जबाबदारी, ही असलेली मोठी अडचण ढाकणे साहेबांनी शासन स्तरावर मांडून पंधरा ऑगस्ट असेल, दोन ऑक्टोबर असेल, एक मे अशा राष्ट्रीय सणाच्या दिवशीच्या सभा त्यांनी कमी करण्यात यशस्वी यशस्वीता त्यांनी निर्माण केली.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक गौरव सोहळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र पावसे यांनी केलं. एकनाथ ढाकणे यांनी आभार व्यक्त करताना हा सोहळा आयुष्यभरासाठी संस्मरणीय राहील असं सांगितलं.
एकच ध्यास, ग्रामसेवकांचा विकास म्हणजे सर्व कर्मचारी चळवळीचा विकास. हे जे ब्रीद वाक्य आहे हे अगदी आपल्याला पुढं न्यायचं आहे. माझं स्वप्न होतं ग्रामसेवक युवराज सुटापुटात झाला पाहिजे. तो हाय, खूप लोकांनी टीका केली राज्यामध्ये माझ्यावर, सुटापुटात झाला, एक लाख पगार कधी होणार, एक लाखाच्या पुढे मी सेवानिवृत्त झालो तर माझा एक लाख पाच हजार रुपये पगार होता. लागलेल्या दिवशी तुम्हाला एक लाख रुपये पगार नाही मिळणार, परंतु रिटायर होताना किमान लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार ग्रामसेवकांना मिळतो. याची इतके अचिव्हमेंट ग्रामसेवक संघटनेचं असूच शकत नाही. ही खूप मोठ्या मोठ्या उपलब्धी झालेल्या आहेत आणि त्याचं सर्व श्रेय माझ्याबरोबर नगर जिल्ह्यातले जे सर्व कार्यकर्ते आहेत, खूप खूप कष्टाळू आणि खूप निष्ठावान लोक आहेत. ढाकणींची संघटना, डी एन ए एकशे छत्तीस, ढाकणींची सोसायटी, हे असं जे ब्रीद वाक्य लावलं जातं तर हे खूप, आणि हे आपल्याला वैभव हे साऱ्या राज्यातल्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींना दाखवायचं होतं, म्हणूनच यादसाठी केला अट्टा असं शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून हा आपण कार्यक्रम या ठिकाणी जोशपूर्ण वातावरणात पार पाडलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी खूप मोठी अचिव्हमेंट, मदत, सहकार्य, आर्थिक सुद्धा, काही लोकांची टीका सुद्धा झाली, नाही नाही यांना काय पैशाची गरज आहे, मी त्या पैसे आज तुम्ही एक लाख रुपये दिले, अजून सुद्धा काय रॉय आपले साहेब म्हटले कमी पडते, अजूनही पन्नास हजार रुपये तुम्हाला देतो, एक लाख रुपयाचा धनादेश आपण रिवाईज करू, जो मागतोय त्याला दिलं पाहिजे. आपली काय उपलब्धी आहे, आपण उदार अंतःकरणाने त्यांना एक लाख रुपये पुन्हा देऊ. आणि माझ्या कुटुंबियाच्या अकाउंटमधून मी माझे चेक दिलेले आहेत. आणि हे दोन्ही काय या ठिकाणी काटकर साहेब तुम्ही पाहताय, एक रुपया कधी आपल्याकडून संघटनेची वर्गणी या लोकांनी घेतलेली नाही. आपण तरी लोकांकडून पैसे घेतो, कामं करतो, परंतु हे सारे निस्वार्थी भावनेनं काम करतात, यांच्यासाठी एकदा जोराच्या टाळ्या होत्या त्या सन्मान सोहळ्यासाठी किंवा गौरव निधीसाठी असते. आणि हे सर्व या माझ्या बांधवांनी केलेलं आहे. यांच्या प्रेमातून, यांच्या कष्टातून कदापि उतराई होता येणार नाही. तुम्हाला खरोखर मी लाल सलाम करतो, नतमस्तक होतो. आणि भविष्यात कोणतीही अडचण ग्रामसेवकांना, संघटनेला, पतसंस्थेला, चळवळीला, मध्यवर्ती संघटनेला, कोणत्याही क्षेत्रात अडचण आली तर आम्ही दत्त म्हणून तुमच्याबरोबर उभे आहोत. नगर जिल्ह्यातील आम जनता तुमच्याबरोबर आहे, छाती टोकपणे सांगतो. तुम्ही लढत राहा, संघर्ष करत राहा. संघर्ष हमारा नारा है, हमसे जो टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा. जंतर मंतरवरून आम्ही शेकडोच्या येणे आलो, माझ्या लोकांनी संसद पाहिली, विमानतळ पाहिलं, त्या ठिकाणी सर्वांनी वेगवेगळं आग्रा पर्यटन केलं. दीडशे दोनशे लोक आम्ही विमानाने आलो होतो. साधी गोष्ट नाही, किती खर्च विचार करा. हे आमचे एवढे उदार ग्रामसेवक आहेत, एका ग्रामसेवकाचा एक एक लाख रुपये खर्च झाला, दीडशे लोक होते, गुणाकार करा किती पैसे गेले असतील.
पण केवळ आपल्याला जंतर मंतरवर लढा द्यायचा, जुनी पेन्शन मिळवायची, खाजगीकरण रद्द करायचं, कंत्राटीकरण रद्द करायचं, नवीन आठवा वेतन लागू करायचा, डी ए मिळवायचा, हे सारं करण्यासाठी हे आपण सारं करतोय आणि त्याची उपलब्धी आपल्याला नजीकच्या काळात मिळत असती, ती मिळावी म्हणून आपण हा या ठिकाणी अट्टहास केलेला आहे. हा गौरव समितीचा सोहळा अतिशय शानदार झाला. आम्ही उतराई होऊ शकणार नाही, माझे कुटुंबीय उतराई होऊ शकणार नाही.
कार्यक्रमाला जिल्ह्यासह राज्यातील ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी गौरव सोहळा समितीचे अशोक नरसाळे, सुनील नागरे, युवराज पाटील आदींसह सदस्यांनी परिश्रम घेतले. गौरव सोहळ्यानंतर अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेची पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन एकनाथ ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत चर्चेअंती विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.